जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौक येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषा, लोकनृत्य व आदिवासी वाद्याच्या गजरात आदिवासी संस्कृतीचे अद्वितीय दर्शन घडवण्यात आले. या मिरवणुकीत तरुण तरुणीसह ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांनी पारंपरिक पोशाखात सजून सहभागी झाले होते. ढोलताशा, ढोलकी, नगारा, थाळ व पारंपरिक वाद्याच्या तालावर आदिवासी लोककला सादर करत सहभागींनी उत्साह यावेळी वाढवला. रंगीबिरंगी पोशाख, डोक्यावर पारंपरिक पगड्या, हातात पारंपरिक शस्त्राची प्रतिकृती व नृत्याविष्कार यामुळे मिरवणुकीचे रूप अधिकच देखणे झाले. या मिरवणुकीचे जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौक येथून आयोजन करण्यात आले असून वाघनगर येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला आहे. आदिवासी समाजाच्या कला, परंपरा, इतिहास आणि अभिमानाचा संदेश या मिरवणुकीच्या माध्यमातून आयोजकांनी दिला आहे. आदिवासी समाज बांधवांतर्फे आदिवासी गौरव दिनानिमित्त या भव्य मिरवणुकीचे आयोजन जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौक येथून आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता यावेळी केले होते. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष इब्राहिम सिकंदर तडवी, परवेश तडवी, समीर तडवी, अमन तडवी, बिपिन तडवी, इम्रान तडवी, सोहेब तडवी, इरफान तडवी, सोहिल तडवी, मनीष तडवी, अमित तडवी, मुबारक तडवी, आशिष तडवी, सरफराज तडवी, राजू तडवी, रमेश तडवी, राजू तडवी, जबीर तडवी, मिलिंद सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज संपूर्ण जगामध्ये जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातोय. सर्व जाती धर्माचे सर्व लोक एकत्र येऊन हा आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने, गुणागोविंदाने साजरा करीत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय एवढा जल्लोष, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आल्यानंतर या ठिकाणी हा एवढा जल्लोष साजरा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून सर्वप्रथम मी सर्व आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासींना व सर्व बांधवांना, सर्व जाती धर्माच्या बांधवांना या आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम सर्व समाजाच्या बांधवांनी आदिवासींवर कायमस्वरूपी असंच राहू द्यावं, प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं. आदिवासी बांधव हा प्रेम देणाराच आहे, निसर्गपूजक आहेत आणि या अशा निसर्गपूजक आदिवासी बांधवांनी आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक जल्लोष काढलेला आहे, एक मिरवणूक काढली आहे जी महावीर बिरसा मुंडा यांची भव्य यात्रा, शोभायात्रा काढलेली आहे आणि या यात्रेसाठी सर्व महापुरुषांचे या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक आले, त्याबद्दल मी पुनश्च त्या सर्वांचे आभार मानतो.
तडवी भिल समाज हे आपलं जळगाव जिल्ह्यातलं एकमेव आदिवासी आहे. सर्व बांधव एकत्र राहून सर्व बरोबर सर्वांशी एकजुटीनं राहतात आणि हेच आदिवासी आमचे बंधुभावाने प्रेमाने राहणारे एकच तडवी भिल असा समाज आहे. बिपिन तडवी, जळगाव.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी सर्व भारतीय समाजाला आणि भारतीय नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या भव्य दिव्य अशा या मिरवणुकीमध्ये एका तिथं आणि एका सर्वांचं जर असं म्हणजे मनोमिलन पाहिलं तर ह्याच असं वाटलं का हो आपलं कुठेतरी जळगाव कुठे मागे नाही आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा जळगाव आहे. याच्या अनुषंगाने आज आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्त सर्व जमलेले सर्व बांधव आणि खुशीचा माहोल असल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही सर्व जमलेले, त्याच्या अनुषंगाने आम्ही RPI तर्फे या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्याला सर्वांना आधीच शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम या आदिवासी समाजाच्या माध्यमातून असो आणि राहो ही सदिच्छा देतो.